युधिष्ठिराने नरकात का प्रवेश केला?
कुरुक्षेत्रातील महायुद्ध संपून अनेक वर्षे झाली होती. रणांगणात कोट्यावधी योद्ध्यांचा बळी गेला होता. धर्म आणि अधर्म यांचा सामना झाला होता. शेवटी धर्माचाच विजय झाला. पण या विजयामध्ये आनंदापेक्षा जास्त शांत, गूढ आणि थकलेली भावना होती. पांडवांनी राज्य हाती घेतलं होतं. युधिष्ठिर धर्मराज म्हणून हस्तिनापूरच्या सिंहासनावर बसला. कृष्णाच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी राज्यकारभार सुरळीत चालवला. प्रजेचं जीवन सुधारलं. युद्धानंतरची जखम हळूहळू भरत गेली. पण तरीही त्यांच्या मनात एक शून्यता होती. प्रत्येक पांडवाच्या मनात युद्धाच्या आठवणी खोलवर कोरल्या गेल्या होत्या. अर्जुनाला जयद्रथाचा वध आठवायचा, भीमाला दुर्योधनाशी झालेलं भयंकर गदायुद्ध, नकुल सहदेवाला त्यांच्या मोठ्या भावाच्या भाराची जाणीव आणि युधिष्ठिराला मात्र एकच प्रश्न सतावत होता. मी खरंच धर्माचं पालन केलं का, की युद्धात धर्माच्या नावाखाली पापाचं ओझं उचललं? वर्षानुवर्ष राज्य केल्यानंतर एक दिवस युधिष्ठिराने ठरवलं, आता राज्यसुखाचा त्याग करून स्वर्गप्राप्तीसाठी महान प्रवास सुरू करायचा. हे ऐकून सर्व पांडव, द्रौपदी आणि काही विश्वस्तांनीही त्याला साथ दिली. सिंहासनावर त्यांनी पारीक्षिताला बसवलं, जो अर्जुनाचा नातू होता. सर्व जबाबदाऱ्या सोपवून पांडवांनी हिमालयाच्या दिशेनं पावलं टाकली. त्या दिवशी हस्तिनापूरच्या रस्त्यांवर प्रचंड गर्दी होती. लोक रडत होते, हात जोडत होते, राजन, आम्हाला सोडून जाऊ नका. पण युधिष्ठिर शांत होता. त्याच्या डोळ्यात न ठरवलेली पण पक्की तयारी होती. ते चालत होते. पायाखाली धरती थरथरत होती. पर्वत आपली भव्यता दाखवत होते. शिखरावरचा मार्ग कठीण होता, पण पांडवांसाठी हा प्रवास देहाचा नव्हे तर आत्म्याचा होता. हळूहळू प्रवास पुढे चालू राहिला. दिवस गेले, आठवडे गेले. मार्गात एक कुत्रा त्यांच्या मागोमाग चालत होता. तो ना बोलत होता ना त्रास देत होता. शांतपणे, विश्वासानं तेवढाच त्यांच्यासोबत होता. एक दिवस हिमालयाच्या उंच भागात चालता चालता द्रौपदीचा पाय घसरला. ती मागे राहिली आणि अखेर तिचा देह पडला. भीमाने आश्चर्याने विचारलं, भ्राता, द्रौपदी इतकी पुण्यवती, ती का पडली? युधिष्ठिर शांतपणे म्हणाला, तिनं अर्जुनावर इतरांपेक्षा अधिक प्रेम केलं. तिच्या मनात थोडी पक्षपाती भावना होती. त्या एका क्षुल्लक दोषामुळे ती आता पडली. ही पहिली पडझड होती. प्रवास अजून लांब होता. थोड्या अंतरावर नकुलाचा श्वास अडखळला. तो कोसळला. भीमाने पुन्हा विचारलं, हा निरपराध नकुल का? युधिष्ठिर म्हणाला, त्याला आपल्या सौंदर्यावर अभिमान होता. त्याचं हृदय निष्पाप होतं, पण थोडा अहंकार त्यात शिरला होता. पुढे सहदेव पडला. त्याला त्याच्या बुद्धीचा अभिमान होता आणि त्याचा मोह त्याला खाली घेऊन गेला. अर्जुन पडला, ज्याचा धनुर्विद्येवर अभिमान होता, ज्याने युद्धात अपार पराक्रम केला, पण त्याच्या हृदयात मीच श्रेष्ठ असा विचार कधीकधी डोकावत असे.
भीमही अखेर पडला. त्याने आपल्या शक्तीचा अभिमान बाळगला होता. तो धडपडला, जमिनीवर पडला आणि पर्वतावरून खाली घसरत गेला. प्रत्येक वेळी युधिष्ठिराने शांतपणे त्यांच्या दोषांचा उल्लेख केला. तो रडला नाही, तो थांबला नाही. त्याला माहिती होतं, हा प्रवास प्रत्येक आत्म्याची परीक्षा आहे. आता फक्त युधिष्ठिर आणि तो कुत्रा एवढेच शिल्लक राहिले होते. युधिष्ठिर पुढे गेला, शिखर जवळ आलं. अचानक आकाशातून एक तेजस्वी रथ प्रकट झाला, देवेंद्रांचा रथ. देवेंद्र स्वतः त्या रथातून उतरले आणि म्हणाले, धर्मराज, तू स्वर्गाला जाण्यास पात्र आहेस. चल, माझ्या रथात बस. युधिष्ठिर म्हणाला, माझी एक अट आहे. हा कुत्रा माझ्याबरोबर आला, तो मला सोडता येणार नाही. देवेंद्र हसले, स्वर्गात कुत्र्याला प्रवेश नाही, तो सोड. युधिष्ठिराने ठाम उत्तर दिलं, ज्याने संपूर्ण प्रवास माझ्यासोबत केला त्याला मी सोडून देणार नाही. स्वर्ग मिळवायचं असेल तर दोघांनाही हवं, नाहीतर मीही जाणार नाही. तेवढ्यात तो कुत्रा तेजस्वी रूपात बदलला. तो धर्मदेव होता. पुत्रा, तू परीक्षा उत्तीर्ण झालास, तो म्हणाला. प्रेम, निष्ठा आणि धर्माची खरी ओळख तू दिलीस. आता स्वर्ग प्रवेशासाठी तयार हो. युधिष्ठिर त्या दिव्य रथात बसला. रथ आकाशाच्या दिशेने झेपावला. त्याचं मन शांत होतं. भावंड, द्रौपदी यांना तो मागे सोडून आला होता, पण आता स्वर्गात त्यांची भेट होईल असा त्याला विश्वास होता. पण समोर जे दृश्य आलं ते त्याच्या कल्पनेतही नव्हतं.
युधिष्ठिर रथातून उतरला तेव्हा त्याला समोर स्वर्गाचं भव्य दृश्य दिसलं. सुवर्णाचे महाल, सुगंधाने भारलेली हवा, संगीताच्या लहरी, देवगंधर्वांचं स्वागत, सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. त्याच्या आत्म्याला एक विलक्षण शांतता जाणवली. पण काहीतरी चुकतंय असं त्याला वाटत होतं. त्याने चारही बाजूला पाहिलं. त्याला भीम, अर्जुन, नकुल, सहदेव, द्रौपदी कुणीच दिसत नव्हतं. त्याऐवजी समोर कौरवांचा दरबार दिसत होता. दुर्योधन सोन्याच्या सिंहासनावर बसलेला होता. त्याच्या अंगावर तेज होतं. त्याच्याभोवती दुःशासन, शकुनी, इतर कौरव गंधर्व स्वरूपात आनंदाने उभे होते. युधिष्ठिर थबला. त्याचे भुवया ताणल्या गेल्या. तो म्हणाला, हे काय चाललं आहे? ज्यांनी अधर्म केला, ज्यांनी द्रौपदीचा अपमान केला, ज्यांनी धर्माशी युद्ध केलं, ते स्वर्गात का? आणि माझी भावंड कुठे आहेत? तेवढ्यात एक दिव्य पुरुष, यमदूतासारखा पण तेजस्वी, समोर आला. धर्मराज, तो म्हणाला, ही देवेंद्रांची आज्ञा आहे. कौरवांनी अखेरच्या क्षणी युद्धभूमीवर वीरगती प्राप्त केली, त्यामुळे त्यांना स्वर्गप्राप्तीचा अधिकार मिळाला. ते येथे आहेत. युधिष्ठिर संतप्त झाला. त्याच्या आवाजात धर्माचा ठाम स्वर होता. जर स्वर्गात दुर्योधनाला स्थान आहे तर इथे माझ्यासाठी जागा नाही. मला माझ्या भावांकडे ने.
तो दिव्य पुरुष थोडा पुढे गेला आणि म्हणाला, तुझी इच्छा आहे तर चल, पण ज्या मार्गाने तू जाणार आहेस तो सुखाचा नाही. तो कठीण, गंधहीन, अंधाऱ्या मार्गाने जातो. युधिष्ठिर म्हणाला, मला माझ्या भावांकडेच जायचं आहे. ते नरकात असतील तरी मी तिथेच जाईन. तेवढाच समोरचा मार्ग बदलला. सुवर्ण दरवाजे नाहीसे झाले. त्या जागी गडद काळोख, कुबट वास, किंकाळ्या आणि जळत्या वाऱ्याचा प्रवाह त्याच्यासमोर आला. आकाश काळवंडलं. एक प्रचंड दार, नरकाचं दार उघडलं. तो मार्ग इतका भयानक होता की कोणत्याही सामान्य आत्म्याने तिथे पाऊल टाकलं असतं तर थरकाप उडाला असता. पण युधिष्ठिर थांबला नाही. त्याच्या नाकात जळत्या मांसाचा वास, डोळ्यात अंधार आणि कानावर किंकाळ्या घुमत होत्या. तो पुढे गेला. जमिनीवर काटे, गरम लोह, चिखल, पण तो चालत राहिला. थोड्या अंतरावर त्याला काही आवाज ऐकू आले. भ्राता, भ्राता युधिष्ठिरा! त्याने डोळे लावून पाहिलं आणि त्याचं हृदय हललं. ते आवाज त्याच्या भावंडांचे आणि द्रौपदीचे होते. भीम, अर्जुन, नकुल, सहदेव आणि द्रौपदी सर्वजण नरकातील यातना भोगत होते. त्यांच्या शरीरावर वेदना, चेहऱ्यावर क्लेश, पण नजरेत एकच अपेक्षा, युधिष्ठिर आला आहे. भ्राता, आम्हाला इथून सोडव, अर्जुन ओरडला. तुझ्या धर्मासाठी आम्ही सगळं दिलं, पण आता आम्ही इथे आहोत. युधिष्ठिर थरथरला. त्याने विचारलं, हे काय न्याय आहे? माझी भावंड नरकात आणि दुर्योधन स्वर्गात? हे धर्म आहे की उपहास? त्या दिव्य पुरुषाने शांतपणे उत्तर दिलं, हे सर्व तुझ्या परीक्षेचा भाग आहे धर्मराज. तू काय निवडतोस ते पाहायचं आहे. युधिष्ठिराने क्षणाचाही विचार केला नाही. तो म्हणाला, मला स्वर्ग नको. मला माझ्या भावंडांसोबत इथेच राहायचं आहे. त्यांना या यातनांमध्ये मी एकटा कसा सोडू? त्यांनी माझ्यासाठी, धर्मासाठी प्राण दिले आणि मी सुखात बसू? नाही, मी इथेच राहीन. तेवढ्यात नरकातली हवा बदलली. जणू काही विजेचा प्रकाश चमकला. किंकाळ्या शांत झाल्या. नरकाचा काळोख उजळला. तो दिव्यपुरुष हसला. युधिष्ठिरा, ही शेवटची परीक्षा होती. तू धर्माचा खरा अर्थ दाखवला आहेस. खरा धर्म म्हणजे केवळ स्वतःचं मोक्ष नव्हे, तर प्रियजनांसाठी, न्यायासाठी, सत्यासाठी त्याग करणं. क्षणात त्याच्या भावंडांचं रूप बदललं. वेदना नाहीशा झाल्या. ते तेजस्वी झाले. संपूर्ण नरक स्वर्गात परिवर्तित झालं. युधिष्ठिराला समजलं की त्याचा आयुष्यभराचं धर्मपालन इथे पूर्णत्वाला पोहोचलं आहे.
नरकाचं दृश्य क्षणात बदललं होतं. काही क्षणांपूर्वी जिथे आक्रोश, दुर्गंधी आणि वेदना होती, तिथे आता स्वच्छ प्रकाश, मंद वाऱ्याची दार झुळूक आणि दिव्य सुगंध पसरला होता.
जणू काही युधिष्ठिराच्या निश्चयानेच त्या जागेचं स्वरूप बदलून गेलं होतं. समोरच्या दिशेने धर्मदेव, देवेंद्र आणि इतर देवता प्रकट झाले. त्यांच्या रूपात तेज, शांतता आणि सन्मान यांचा संगम होता. धर्मदेव पुढे आले. त्यांच्या डोळ्यांत पित्यासारखी करुणा होती. युधिष्ठिर, ते म्हणाले, तू पृथ्वीवर धर्मराज म्हणून राज्य केलंस, पण खरा धर्म केवळ बाह्यकर्मांमध्ये नसतो, तू अंतर्मनाच्या निर्णयांमध्ये असतो. तू आज नरकात राहण्याचा निर्णय घेतलास, तेच तुझ्या आयुष्याचं सर्वोच्च धर्मपालन ठरलंय. युधिष्ठिर शांतपणे वाकला. त्याच्या भावंडांनीही नम्रतेने आपले मस्तक झुकवले. धर्मदेव पुढे म्हणाले, ही नरकयात्रा प्रत्यक्षात तुझी अंतिम परीक्षा होती. तू आयुष्यात अनेक संकटांना तोंड दिलंस, पण ही शेवटची कसोटी होती. तू स्वर्गातील वैभव आणि प्रियजनांच्या क्लेशातलं नरक ह्यामध्ये काय निवडशील? तू स्वतःचा सुखसोहळा सोडून दुःखात असणाऱ्यांची साथ निवडलीस. हा धर्माचा खरा विजय आहे. देवेंद्र पुढे आले. त्यांचा आवाज स्वच्छ, गगनभेदी होता. धर्मराज युधिष्ठिर, आता तुझी आणि तुझ्या भावंडांची स्वर्गप्राप्ती निश्चित आहे. तुमच्या सर्व पापांचं शुद्धीकरण ह्या परीक्षेद्वारे झालं आहे. तुम्हाला आता अमर आनंद लाभेल. तेवढ्यात भीमने हसत म्हटलं, भ्राता, आम्ही समजलो की खरोखरच आम्ही नरकात पडलोय, पण तू आलास आणि नरकही स्वर्ग झालाय. अर्जुन म्हणाला, तुझ्या निश्चयाने आम्हा सगळ्यांना पुन्हा उभं केलंस. तुझ्याशिवाय हा प्रवास पूर्ण झाला नसता. द्रौपदी शांतपणे युधिष्ठिराकडे पाहत होती. तिच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू होते. आयुष्यभर तिने संकटं सोसली होती, पण शेवटी धर्मराजाने तिच्या आत्म्यालाही मुक्त केलं होतं. क्षणात संपूर्ण दृश्य बदललं. एक दिव्य स्वर्गीय मार्ग उघडला. सुवर्ण पायऱ्या, गंधर्वांचे गाणे, अप्सरांचे स्वागत आणि आकाशातून फुलांचा वर्षाव होत होता. पांडव आणि द्रौपदी त्या मार्गाने पुढे चालू लागले. जसं ते वर गेले तसं खालील मर्त्यलोक हळूहळू अदृश्य होत गेला. त्यांनी पृथ्वीवरील वैभव, युद्ध, वेदना, द्वेष सगळं मागे सोडलं. आता त्यांच्या आत्म्यांना केवळ शांतीची अनुभूती होत होती. ते स्वर्गात पोहोचले. समोर विशाल सभागृह होतं. देवता, ऋषी, महर्षी सर्व उभे होते. त्या दिवशी स्वर्गातही एक विशेष उत्सव होता, कारण धर्मराज आणि त्याचे बंधू आपल्या कर्मांनी, त्यागांनी आणि सत्याच्या मार्गाने तिथे पोचले होते. देवेंद्र म्हणाले, पांडवांनो, तुम्ही केवळ युद्धवीर नव्हतात, तुम्ही मानवी धर्माची सर्वोच्च उंची गाठली आहे. युद्ध जिंकणं ही एक गोष्ट असते, पण स्वतःचं मन आणि मोह जिंकणं ही खरी विजयगाथा आहे.
मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.